नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आता आमचा आवरलेला आहे, चहा नाश्ता झालेला आहे. नाश्ता आणि पोहे बनवले, पोहे खाल्ले, चहा पिलो आणि आता निघालो आता इकडं. तर हे बघा, या असं कौलारू घरं आहेत मस्तपैकी इकडं, छान असं. हे बघा, कौलाचे घरं आहेत इकडं, मस्त वातावरण आहे गावचं वातावरण आहे. आणि चालत आता निघालो आम्ही. मस्त वातावरण आहे इकडं, कौलारू घरं वगैरे छान आहे, मस्त असा परिसर, गावच आहे म्हणजे, आहे की नाही.
दिसतंय हा.
आणि ते डोंगर कळसुबाई शिखर तिकडे आहे वरती, है ना, उंच तिकडं
हम्म.
फांदी पडली होती ना घरात.
मस्त आहे. चला, छान आहे.
ही इकडची ना, ही एक तोडायला ती येऊ एकच आहे फक्त, मग काय नाही होणार. नाही, ही एवढी तोडून टाकायची.
तर चला जातोय आता. तर चला, हे गाड्या सगळ्या लावल्यात, हे लोक सगळे असे फिरायला आलेले आहेत इकडं मस्तपैकी. हे मोठं झाड आहे इकडं, मंदिर वगैरे आहेत इकडं.
ही गाडी काढायला लागेल ना आधी.
आम्ही निघालोय आता.
ती गाडी आहे ना, थांब जरा पाच मिनिटं थांब.
हे सगळे लोक फिरायला आलेले, यावेळी सगळ्यांच्या गाड्या लावलेल्या ते, कोणी बाईकवर आले, कोणी चार चाकीवर आलेले.
त्याला म्हणा ती ती थोडी मागं घे म्हणा ही गाडी तुमची, ही तुझी पुढे घालून घे ना.
निघालोय आम्ही आता.
चाल नाही ना बसला
गाडी काढायला थोडा प्रॉब्लेम आहे, सगळ्या गाड्या लावलेल्या तिथं.
ट्रॅक्टर. ट्रॅक्टर चालले
इथं पाण्याचं बोरिंग अक्षा,
बस झाली बस झाली.
पाणी भरपूर आहे इकडं.
बघ तिकडं
बरं येऊ दे.
चल चला. हा
चाललो, निघालो आता. मावशी काय विकायला घेऊन आला तर टॉप बिपी.
आहे का गाड्या? इकडे किती गाड्या, तिकडे किती गाड्या, कुठे गाड्या लावलेल्या इकडे. पैसे पार्किंगचे बस, बाकी काहीच नाही.
गुलाबाचे झाडं मस्त आहेत फुले.
थांब रे, थांब रे, ओढू नको, थांब. आवड आता.
हे कौलारू घर, जुने घर आता पडलेत आता असे
आले आता.
नाही, ही शाळा होती.
आणि आणि हे बघा आमचं घर तिकडचं कसं दिसतंय,
मस्त. हे
बाबा चल.
देववाला निळावाला.
हा चाललो, नको घेतला चहा आता, चल. हा
चाललो आहो.
मग हे एवढं लोक आलेले, सगळे गाड्या लावल्या तिथं फिरायला आलेले.
ते बघा कळसुबाई शिखर एकदम लांब उंच.
वातावरण खूप छान आहे इकडं, बघायसारखं आहे.
काय लोक काम करतील, शेती करतील.
हे बघा किती पार्किंग लावले लोकांनी.
हे बघा इकडं गाड्या, बापरे बाप, ह्या गाड्या किती आहेत इकडे बघा.
ओ बघा डोंगर, कळसुबाई शिखर बोलतात त्याला. किती रोडवर घर आहे.
काय त्यांनी बांधले.
तो बंगला बघ कसा बांधलाय.
हे बघा कळसुबाई शिखर इकडे, किती उंच उंच डोंगर आहेत. आणि हे याच्यामध्ये काय काय लावलेलं आहे
गहू
गो?
गहू साईड सगळे कौलारू घर आहे.
हे कौलारू घर बघ ना कशी सिस्टीम आहे, मस्त अशी बांधलेत ना, छान वाटतात.
ते किती वर घर आहे तिथं कसं जाते.
हा
हे रोड कोणता कुठं जाते?
किती लाईन लागली आहे गाड्यांची, एवढे लोक फिरायला आलेले.
आमच्या आत्याचं घर आहे इकडे.
कुठे
हा सध्या.
इथं आहे का? अच्छा ये.